तर या गोष्टी मित्रांनो रोडवर असे किती दिवस मागतील, या गोष्टी थांबवायला पाहिजेत, कारण यामुळे रस्त्यावर गाडी चालवताना खूप डिस्टर्ब होते दोस्त मित्रांनो. एकदा मी बघितलं की माझ्या पुढे एक गाडी होती स्विफ्ट, आणि यांच्यामुळे तो अचानक ब्रेक मारला आणि मागे जे एक मोटरसायकल येत होती त्याला अचानक काहीच समजलं नाही आणि मोटरसायकल आणि स्विफ्टमध्ये टक्कर झाली. तर दोघांचं बरेचसं नुकसान झालं आणि थोडंफार त्यांच्या पायाला, मोटरसायकलवाल्यांच्या पायाला देखील लागलं. कारण हे रस्त्यावर असं मागण्याची पद्धत खूप वियर्ड आहे मित्रांनो, आणि अशी हे जे पद्धत आहे हे बंद करायला हवी. कारण गाडी चालवत असताना मला माहीत आहे की मागून एखादी स्पीड नाही येत असेल आणि पुढे जर त्याने थांबून मागायचा प्रयत्न करत असतील तर त्या टाइमला काय करायचं ते कळतच नाही मित्रांनो. ब्रेक मारलं तर मागची गाडी आपल्याला नक्कीच ठोकणार आणि जर ब्रेक नाही मारलं तर त्यांनी पुढचे जे आहेत त्यांना धक्का लागणार. यासाठी मित्रांनो आपल्याला ही पद्धत बंद करायला हवी. तर अशी खूप घाणेरडी पद्धत सध्या चालू झाली महाराष्ट्रामध्ये. बाहेर तेवढं मला काही माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मी ज्या ज्या ठिकाणी गेलो आजपर्यंत गाडी चालवत त्या ठिकाणी अशा हे जे पद्धती आहेत हे बंद करायला हवेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्कीच कमेंट करून कळवा.